तर पुस्तक आहे बाप माणूस, त्यांच्या जीवनातील काही महत्त्वपूर्ण घटनांवर आधारित हे पुस्तक आहे. तर या पुस्तकामध्ये बाबासाहेबांच्या जीवनावर आधारित काही घटना ज्या प्रत्यक्ष घडलेल्या आहेत त्या याच्यामध्ये आहेत आणि याचे लेखक आहेत जगदीश ओवळ यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. तर हे पुस्तक जे आहे नेल्सन मंडेला पुरस्काराने सन्मानित आहे. आणि दुसरी गोष्ट, कोलंबिया विद्यापीठात प्रकाशित झालेले हे पुस्तक आहे. आणि तर याच्यामधला मी तुम्हाला एक बाबासाहेबांच्या जीवनामधला प्रसंग म्हणा किंवा एक बाबासाहेबांच्या जीवनातलं चरित्र मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. तर ते चरित्र काय असणार आहे, बाबासाहेबांच्या जीवनातील महत्त्वाच्या घटना आहेत. म्हणजे तुम्हाला मी आता महाडचा सत्याग्रह, महाडच्या सत्याग्रहामध्ये काय काय घडलं होतं आणि महाडचा सत्याग्रह कशासाठी केला होता आणि बाबासाहेब एवढे कशामुळे प्रेरित झाले होते, तर हे मी तुम्हाला ह्या पुस्तकामधून वाचून सांगणार आहे. तर भावांनो, खूप रोमांचक, अंगाला काटा आणणाऱ्या, हृदयाचा पिळवटा घेणाऱ्या घटना आहेत बाबासाहेबांच्या जीवनामध्ये घडलेल्या आणि त्याच्यामुळेच बाबासाहेब एवढे पेटून उठले होते मनुवाद्याविरुद्ध. अहिंसेच्या लढाने ल अहिंसेच्या लढाईने त्यांनी लढाई जिंकलेली आहे. तर ते चॅप्टर आपण बघू किती आहे. तहानलेला विद्यार्थी ते चवदार पाणी असं नाव दिलेलं आहे. अनुक्रम सहा, तहानलेला विद्यार्थी ते चवदार पाणी, पेज नंबर पंचावन्न.
तर मित्रांनो, मी वाचायला स्टार्ट करतो. समतेचा संघर्ष, महाडचा सत्याग्रह. बालपणी वर्गाच्या बाहेर बसणारा एका अस्पृश्य मुलाला प्यायला पाणी मिळत नव्हतं. अस्पृश्यतेच्या कारणास्तव पाण्याविना अनेक वेळा त्यास व्याकुळ व्हावं लागलं. तेव्हा त्याच्या मनात रुजलं की अगदी आपला पाणी पिण्याचा मानवी मूलभूत हक्कही नाकारला जातोय. याच्या मुळाशी आहे ती जात अस्पृश्यता. ती निवारण्यासाठी आपल्याला लढावं लागेल. आणि या यो या योद्ध्याने या सामाजिक लढाईचं रणशिंग फुंकलं आणि जगातील पाण्यासाठी समतेच्या हक्काचा पहिला सत्याग्रह रायगडाच्या मातीत महाड येथे त्यांच्या नेतृत्वात झाला. मूलभूत मानवी हक्कासाठी तो संघर्ष करणारा, जग बदलणारा बाप माणूस म्हणजे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर मित्रांनो, पुस्तक खूप छान आहे, वाचण्यासारखं आहे आणि त्यामुळे मी तुम्हाला वाचून दाखवत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वडील रामजी बाबा हे सैन्यातून सेवानिवृत्त झाल्यानंतर सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील गोरेगाव येथे रोखपाल म्हणून रोखपाल म्हणून कामाला लागले होते. त्या ठिकाणी दुष्काळाच्या काळात लोकांच्या हाताला रोजगार मिळावा व त्यांना सरकारकडून पैसा देता यावा म्हणून रोजगार हमीची मोठमोठी कामे काढण्यात आली होती. त्या माध्यमातून तलावाचे खोदकाम त्या त्या ठिकाणी चालू होते. त्या कामावर रामजीबाबा सुभेदार हे रोखपाल म्हणून काम करत होते, तर त्यांचा परिवार साताऱ्यात होता. त्या काळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वय साधारणतः दहा वर्षाचे होते. आईविना पोरके झालेले बाबासाहेब म्हणजे छोटा भिवा आपल्या भावंडांसह आत्याच्या देखरेखीसाठी साताऱ्यात वाढत होता. तेव्हा उन्हाळ्याच्या सुट्ट्याच्या काळात रामजी बाबांनी तार पाठवली की मुलांना सुट्टीला काही दिवसांसाठी इकडे गोरगावला पाठवा.
सुट्टीला रामजीबाबांकडे गोरेगावला जायचे म्हणून छोटा भिवा, त्याचा भाऊ व बहिणीचा मुलगा अशी ही छोटी मुलं गोरेगावला निघाली. तशी चिठ्ठी, गाडीची वेळ व गोरेगावला पोहोचण्याची वेळ, अंदाजे वेळेच्या वेळ त्यांनी रामजीबाबांना पत्र पाठवून कळविली. तेथे मसूर स्टेशनला घ्यायला येण्याचा बंदोबस्त करावा असे सांगितले. सर्व तयारी व्यवस्थित झाली. मुलं गोरेगावला जाण्यासाठी चांगली छान छान कपडे घालून तयार झाली. पिशव्या घेऊन ती सातारा स्टेशनवर पोहोचली आणि तिथून गोरेगाव जवळच स्टेशन असणाऱ्या मसूर स्टेशनला जाणाऱ्या रेल्वेने निघाली. दिवस मावळतीला चालला होता तेव्हा ते मसूर स्थानकावर पोहोचले. तेथे उतरल्यानंतर सर्व प्रवासी आपापल्या मार्गाने निघून गेले. त्या ठिकाणावर भिवा आणि त्याची भावंड एवढेच राहिले होते. ते वाट पाहत होते की वडिलां वडिलांनी कोणाला तरी आपल्याला घ्यायला पाठवले असेल. बराच वेळ वाट पाहूनही कोणीच आलेले दिसले नाही. तेव्हा ही छोटी मुलं कावरीबावरी झाली. इतक्यात स्टेशन मास्तर त्या मुलांकडे आला. त्याने ही स्वच्छ टापटीप असणारी चांगले नवे कपडे घातलेली मुले पाहिली. त्यामुळे त्याला वाटले की ही नक्कीच मुलं चांगल्या घराण्यातील असतील. नक्कीच ही चांगल्या सुवर्ण घरातील असणार आहेत. तो त्यांच्याजवळ आला व काळजीने त्या त्यांची विचारपूस केली. भिवाने त्यांना सांगितलं की आम्हाला गोरेगावला जायचं आहे, तेथे आमचे वडील आहेत. स्टेशन मास्तर म्हणाला, मी तुम्हाला काहीतरी व्यवस्था करून देतो, काळजी करू नका. पण जाता जाता त्याने पुन्हा मागे वळून विचारले, तुम्ही कोण आहात? त्यावर जब हजरजबाबी छोट्या भिवाने कोणताही विचार न करता पटकन उत्तर दिले, महार. हे उत्तर ऐकल्या ऐकल्या स्टेशन मास्तरचा चेहरा उतरला. त्याची बोलण्याची पद्धत बदलली. तुसडेपणाने तो या मुलांकडे पाहू लागला आणि दूर होतो दूर होत आपल्या केबिनकडे निघून गेला. जय भीम मित्रांनो.
आम्हाला इतिहासात जेव्हा अहिंसेच्या गोष्टी शिकवल्या जात जातात तेव्हा ही गोष्ट आवर्जून सांगितली पाहिजे की बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी जगाच्या पाठीवर सर्वात मोठी मानवमुक्तीची क्रांती केली, पाण्यासाठी सत्याग्रह केला, पण मानवमुक्तीच्या क्रांतीमध्ये त्यांनी कुठेच हिंसेचे समर्थन केले नाही. हा लढा त्यांनी अहिंसेच्या तत्वाने जिंकला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे अहिंसक अहिंसा नायक होते. जय भीम, बाय, गुड नाईट.